आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी, आजच्या दिवसभरातली सगळ्यात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिंदे यांनी काही विशिष्ट मंत्रिपदासाठी भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाकडे आग्रह धरलेला असतानाच महायुतीतल्या राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार हे आज दिल्लीला रवाना झालेत. खातेवाटपासंदर्भात दिल्लीत महत्त्वाची बैठक होणार असून त्यासाठी अजित पवार हे दिल्लीला रवाना झाल्याचं समजतंय. पण प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरेंना विचारलं असता त्यांनी मात्र अजित पवारांच्या दिल्ली दौऱ्याबाबत आपण अनभिज्ञ असल्याचं वक्तव्य केलं. त्यामुळे या बैठकीबाबत कमालीची गुप्तता पाळण्यात येत असल्याचंही दिसून येते. ही काही वेळापूर्वीची दृश्य आहेत. मुंबईतल्या मलबार हिल इथल्या देवगिरी बंगल्यावरून अजित पवारांच्या गाड्यांचा ताफा हा विमानतळाच्या दिशेने निघालेला असतानाची ही दृश्य आपण पाहतोय. आणि याच संदर्भात बोलण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे शिंदे आपल्यासोबत जोडले जात आहेत. रामराजे, एक महत्त्वाची बैठक दिल्लीत पार पडणार असल्याचं समजतंय, मात्र सुनील तटकरे या भेटीचा इन्कार करतात, गुप्तता पाळण्यात येते. काय या बैठकीचा अजेंडा आहे आणि किती वाजता साधारण ही बैठक होणार आहे आणि भाजपचे कोणते नेते यात सहभागी होतील?
बिलकुल, अद्याप अजित पवार दिल्लीमध्ये दाखल झालेले नाही आहेत, परंतु थोड्याच वेळात दाखल होण्याची अपेक्षा व्यक्त केली जाते. सुनील तटकरे यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की त्यांना या संदर्भामध्ये कोणतीही माहिती नाही आहे, त्यामुळं कमालीची गुप्तता या बैठकीच्या संदर्भामध्ये पाळण्यात येत आहेत. परंतु मुद्दा हाच आहे की अजित पवार लगोलग कसं काय म्हणजे की दिल्लीला येत आहेत, याचाच अर्थ की त्यांचे मंत्रिपदं असतील किंवा कोणकोणते मंत्रिपदं त्यांच्या वाट्याला येणार आहेत या संदर्भामध्ये काही चर्चा केली जाणार आहे का, किंवा मंत्रिपदावर काही क्लेम करण्यात आलेला आहे का एकनाथ शिंदे यांच्याकडून, त्याबाबत अद्यापही स्पष्टता आलेली नाही आहे. परंतु राज्यामध्ये तिघांनी चर्चा करायची असं ठरलेलं असताना अजित पवार अचानकपणे दिल्लीला येतात, याचाच अर्थ भाजपच्या हायकमांडसोबत काही महत्त्वाच्या बैठका आहेत का आणि त्यामध्ये या बैठकामध्ये नेमकं दडलेलं काय आहे, कारण अजित पवार यांचा दौरा जो आहे तो अतिशय गुप्तता बाळगण्यात आलेली आहे. त्यामुळे नेमके कोणते मुद्दे आहेत, कारण 5 तारखेला शपथविधी होणं बाकी आहे. अद्याप हे स्पष्ट झालेलं नाही आहे की अजित पवार यांच्या पक्षाकडून शपथ कोण कोण घेणार आहे. सूत्रांनी माहिती दिल्यानुसार आपल्याला ही माहिती कळाली होती की मागील वेळेस जे अजित पवारांकडे जी खाती होती, अर्थ खात्यासहित इतर सर्व खाती, ती यावेळेस पण त्यांच्याकडे द्यावी अशी मागणी करण्यात आली होती. त्यामध्ये काही बदल केला जातोय का हे सुद्धा पाहावं लागणार आहे. आणि त्या दृष्टीनंच आजची ही दिल्ली त्यांची वारी जी आहे ती महत्त्वाच्या या नेत्यांसोबत, हायकमांडसोबत बैठका होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये.
रामराजे, अजून एक महत्त्वाचा मुद्दा तो म्हणजे शिंदे हे काही विशिष्ट मंत्रिपदासाठी आग्रही आहेत, मात्र अजित पवारांच्या गटाकडनं कोणत्या मंत्रिपदाची मागणी करण्यात आलेली आहे या संदर्भात फारशी चर्चा होताना दिसत नाहीये.
बिलकुल, एकनाथ शिंदे हे काही ठराविक मंत्रिपदासंदर्भामध्ये आग्रही आहेत, परंतु अजित पवार यांनी आपल्याकडे जी मंत्रिपदं दिली आहेत, उदाहरणार्थ की छगन भुजबळ, धनंजय मुंडे आणि इतर त्यांचे महत्त्वाचे नेते संजय बनसोडे आणि स्वतः अजित पवार यांच्याकडे जी महत्त्वाची खाती होती तीच खाती सध्या पण या सरकारमध्ये पण ठेवावीत असा अजित पवार यांच्याकडून म्हणणं पुढे आलेलं आहे. परंतु यामध्ये काही बदल होत आहेत का, काही चेंजेस होत आहेत का, किंवा एकनाथ शिंदे यांच्याकडून काही महत्त्वाची खातीवर दावा केला गेला आहे का, हे अद्याप समोर जरी आलं नसलं तरीसुद्धा ही बैठक जी आहे ती तातडीची बैठक बोलवण्यात आलेली आहे किंवा दिल्लीला ते आलेले आहेत. याचाच अर्थ की कुठेतरी मंत्रिपदावरून काहीतरी मुद्दे आहेत की जे अजूनही त्याचे प्रश्न जे आहेत ते सुटले गेलेले नाही आहेत आणि म्हणूनच त्यासाठी दिल्लीला यावं लागतंय. पाहावं लागणार आहे की कोणत्या मंत्रिपदावरून नेमकं घोडं अडलेलं आहे राष्ट्रवादीचं.
धन्यवाद राम दिलेल्या अपडेट्सबद्दल आणि या बैठकीबद्दलचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं जाणून घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद. आपण पाहतो एक महत्त्वाची अशी बैठक आता दिल्लीमध्ये पार पडते आणि त्याच संदर्भात आपल्याला रामराजे माहिती देत होते.